स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर भुसावळ रेल्वे स्थानक व डी आर एम कार्यालयावर करण्यात आली तिरंगाई विद्युत रोषणाई. ही रोषणाई सर्वांचं अगदी मन मोहून घेते. नेत्रदीपक ही रोषणाई पाहण्यासाठी प्रवासी व शहरातील नागरिक हे देखील या परिसरात गर्दी करू लागलेले आहे. स्वातंत्र्य दिनाच्या राष्ट्रीय सोहळा देशभर साजरा केला जात असून या उद्देशातून शासकीय कार्यालयावर विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. स्वातंत्र्य दिनाच्या औचित्य साधून एखाद्या व्यक्तीने भुसावळ रेल्वे स्थानक व परिसरामध्ये कोणताही गैरप्रकार करू नये या दृष्टिकोनातून रेल्वे सुरक्षा बल व रेल्वे पोलिसांच्या वतीने प्रत्येक जाणाऱ्या व येणाऱ्या गाडी व प्रवाशांची ही वैयक्तिक तपासणी केली जात आहे. त्यांच्याकडे असलेले साहित्य, सामान, प्रवासी लगेज व इतर बाबी काटेकोरपणे तपासणी करण्यात येत असून याकरिता श्वान पथकाची देखील पोलिसांकडून मदत घेण्यात आलेली आहे. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर भुसावळ रेल्वे स्थानक सुरक्षा बंदोबस्त वाढवण्यात आलेला असून रेल्वे सुरक्षा बल व रेल्वे पोलिसांच्या वतीने संपूर्ण रेल्वे परिसरात अप व डाऊन दोघेही साईडला प्रवाशांची, प्रवाशांकडे असलेल्या सामानाची, रेल्वे गाड्यामध्ये संशयास्पद वस्तू आढळल्यास व एखाद्या व्यक्तीविरुद्ध संशय असल्यास अशा विविध गोष्टीला लक्षात घेऊन तपासणी करण्यात येत आहे. याकरिता रेल्वे पोलीस, रेल्वे सुरक्षा बल या दोघांनी संयुक्तपणे हा उपक्रम राबविला असून संपूर्ण स्थानकावर अतिशय चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे.
ओ देस मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं है अर्ज़ी दीवाने की, जहाँ भोर सुहानी देखी, एक रोज वही मेरी शाम हो।